दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न हा खूप गंभीर आहे. भारतात दोन हजार तेवीस मध्ये स्त्रिया आणि मुलींवरील अत्याचारांमध्ये घट होण्याऐवजी त्यामध्ये वाढ नोंदवण्यात आली आहे. मुलींवरील आणि महिलांवरील अत्याचार कमी होण्यासाठी निफाड पोलिसांनी निफाड police दामिनी पथकाची नेमणूक केली आहे. निफाड बसस्टँड हे टवाळखोरांचा आणि रोड रोमियोंचा अड्डा बनलं होतं. त्यामुळे निफाड police स्टेशन अंतर्गत या दामिनी पथकाची नेमणूक करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर निफाड येथील police स्टेशनचे पी आय गणेश गुरव यांनी निफाड बसस्टँड येथे स्वतः पाहणी करून दामिनी पथक महिला police कॉन्स्टेबल चव्हाणके व महिला police कॉन्स्टेबल शिंदे मॅडम दामिनी पथकाचे अंमलदार यांना नेमून दिले आहे. तर ग्रामस्थ व खेड्यापाड्यातील मुली शिक्षणासाठी येतात आणि त्यांना या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये व त्यांना पोलिसांची तात्काळ मदत मिळावी, तसेच त्वरित पोलिसांशी संपर्क साधावा अशी माहिती यावेळी निफाडचे पी आय आणि निफाड येथील नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष अनिल पाटील कुंदे यांनी दिली आहे.
शहरासाठी बसस्टँड असेल, महाविद्यालय असतील, ज्युनियर कॉलेजेस असतील, त्या ठिकाणी महिलांच्या सुरक्षेसाठी, खास करून विद्यार्थिनीच्या सुरक्षेसाठी आणि हे जे टवाळखोर आहेत, रोड रोमिओ आहेत, त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी एक आपल्या police स्टेशन लेवलला दामिनी पथक असायला पाहिजे, ही अण्णांची संकल्पना होती आणि त्यांनी मला बोलून दाखवलं. त्याप्रमाणे आमचाही तो ध्यास होता की एक सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी मुलींमध्ये आणि त्यांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी आम्ही हे दामिनी पथक आज स्थापन केलेलं आहे आणि त्याचं आज ही आपली विद्यार्थिनी हिच्या हातून उद्घाटन झालेलं आहे.
यावेळी बंटी शिंदे, नंदू कापसे, नितीनजी धारराव, अमोल वडगुले तसेच police हवालदार सानप, police Naik Bidkar, police Naik Pawar, police constable Manohar आदी police कर्मचारी तसेच गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.